मित्र हो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. दोन हजार चौदा पासून आजपर्यंतचा जर आपण विचार केला तर या अकराव्या वर्षपूर्तीच्या दिवशीच मुंबईत एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि ती मुंबईतली दुर्दैवी घटना काय आहे तर दोन उपनगरीय रेल्वेमधले प्रवासी एकमेकासमोर ज्या वेळेला रेल्वे आली त्यावेळेला एका रेल्वेतल्या प्रवाशांचा की जी टिटवाळ्याकडून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सकडे जी रेल्वे जात होती त्या रेल्वेतले आठ प्रवासी हे ट्रॅकमध्ये पडले आणि त्यातील चार जणांचा अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. आता हे सगळं एका रात्रीत घडलंय का, एका क्षणाला घडलंय का, तर नाही. याबद्दल याच रेल्वेनं प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांनी, तरुण प्रवाशांनी मध्य रेल्वेला या संदर्भातली आपली भीती पत्राने कळवली होती. पण गेंड्याची कातडी पांघरलेल्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी, उपनगरीय रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला नेते मात्र घोषणाबाजी, आपलं राजकारण आणि विरोधकांचे पक्ष फोडणं आणि त्यांच्यावर कारवाया करणं याच राजकारणामध्ये अडकलेले आहेत. सत्ताधारी राजकारण करतायत आणि सामान्य माणसाचं मरण मात्र हे अगदी काही क्षणांसाठी घडलेल्या चुकांमधून अत्यंत स्वस्त झालेलं आहे. मुंबईतल्या या उपनगरीय रेल्वेवरच्या मृत्यूच्या सापळ्याबाबत आणि प्रत्येक क्षणाला निर्ढावलेल्या अधिकाऱ्यांमुळे होणाऱ्या दुर्घटनांबद्दल आता उपनगरीय रेल्वेच्या प्रवाशांनी नेमकं काय करायचं या प्रश्नाचं उत्तर आपली अकरावी वर्षपूर्ती करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आणि त्यांचेच रेल्वे मंत्री असलेल्या अश्विनी वैष्णव यांना हे उत्तर द्यावं लागणार आहे. काय आहे हा सगळा मामला मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, आजची सकाळ म्हणजे आठवड्याच्या सुरुवातीचा पहिला दिवस हा उपनगरीय रेल्वेने विशेषतः मध्य रेल्वेच्या प्रवाशांसाठी आजचा दिवस हा काळवार ठरलेला आहे. याचं कारण काय आहे तर मुंबईतल्या या उपनगरीय रेल्वेच्या मध्य रेल्वेवरती असलेल्या दिवा आणि मुंब्रा यांच्यामध्ये एक असं वळण आहे की ते मृत्यूचं वळण आहे असं गेले अनेक महिने काही प्रवासी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना कळवतायत, राजकीय नेत्यांना कळवतायत, पण नेत्यांना त्यांचं राजकारण, त्यांच्या पक्ष फोडण्याच्या प्रक्रिया आणि त्यांची भाषणबाजी यातच आपलं हित दिसतंय. आणि उपनगरी रेल्वेने प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांचं मरण दिवसागणिक स्वस्त होताना दिसतंय. हीच इथली शोकांतिका आहे. आज या दोन रेल्वे एकमेकासमोर आल्या त्यावेळेला टिटवाळ्याहून आठ एकोणीसची लोकल जी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सला जात होती तिच्या शेवटच्या दोन डब्यांमध्ये असलेले प्रवासी हे फुटबोर्डवर लटकत होते. हे आता का लटकत होते असा प्रश्न हे काही निर्बुद्ध जे काही मध्य रेल्वेचे अधिकारी आहेत ते विचारत आहेत. पण ज्या वेळेला मुंगीला शिरायला पण वाव नसतो किंवा मुंगी सुद्धा जिथे शिरू शकत नाही तिथे आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आणि मुख्य शहरापासून दूर उपनगरात, मग टिटवाळा असेल, शहापूर असेल, बदलापूर असेल, कल्याण, कसारा, कर्जत इथून लोक हे या उपनगरी रेल्वेने आपल्या नोकरीच्या ठिकाणी जात असतात. आणि अशाच काही प्रवाशांना आज शेजारून जाणाऱ्या उपनगरी रेल्वेचा स्पर्श झाला, काही प्रवासी त्याला घासले गेले आणि ते या ट्रॅकमध्ये पडले. यातल्या चार जणांचा मृत्यू झाला आहे. या मृत्यूंची जी काही डिटेल्स आहेत किंवा जे काही अगदी त्याची जी योग्य माहिती आहे ही थोड्या वेळात आपल्याकडे येईल. काही लोकांची नावं समोर आलेली आहेत, त्यामध्ये एक रोहन गुप्ता नावाचा तरुण आहे, त्याचप्रमाणे एक पोलीस कर्मचारी आहे जो ठाणे रेल्वे पोलिसांमध्ये सेवेत होता. तर या सगळ्या गोष्टींचा जो काही पाठपुरावा आहे हे काही उपनगरी रेल्वेचे प्रवासी, विशेषतः जे याच रेल्वेने प्रवास करतात, त्यांनी केलेला होता. गेले चार महिने हे तरुण याबाबत मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना लिहित होते, पण या गेंड्याची कातडी पांघरलेल्या आणि उपनगरी रेल्वेच्या प्रवासाशी काही सोयरसुतक नसलेल्या, संबंध नसलेल्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या अपघातानंतर काय होणार आहे, तर या अपघातानंतर रेल्वेकडून दिली जाणारी पाच लाख रुपयांची जी काही मदत आहे ती या मृतांच्या नातेवाईकांना दिली जाणार आहे. पण मला सांगा की या मृतांच्या कुटुंबियांसाठी ते पाच लाख रुपये मिळाल्यानंतर ती मृत पावलेली व्यक्ती जी आपलं कुटुंब चालवत होती ती परत येणार आहे का? त्याऐवजी या गेली चार महिने या पत्राकडे किंवा या सूचनेकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत रेल्वे मंत्रालय काय करणार आहे? मुंबई उपनगरी रेल्वेचा जर आपण विचार केला तर मध्य रेल्वेवर एकूण जर आपण फेऱ्या पाहिल्या तर त्या एकूण फेऱ्या आहेत एक हजार आठशे दहा फेऱ्या रोज उपनगरी रेल्वेवर मध्य रेल्वेवर होतात आणि त्यातून चाळीस लाख प्रवासी हे प्रवास करत असतात. आता या इथे इथे घडलंय असं की इथल्या काही ज्या समस्या आहेत या समस्या ना स्थानिक लोकप्रतिनिधींनी सांगून पण रेल्वे प्रशासन ऐकत नाहीये, की जे लोकप्रतिनिधी दिल्लीत आवाज उठवतात, जे लोकप्रतिनिधी विधिमंडळात आवाज उठवतात त्यांचा आवाज सुद्धा दुर्लक्षित करण्याचं धाडस हे रेल्वेचे अधिकारी करत असतात. ही पूर्णतः मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या दुर्लक्षामुळे घडलेली दुर्घटना आहे असं याचं वर्णन करता येईल. आता स्वतः यापैकी अनेक सगळेच राजकारणी आता याच्यावर बोलतायत, म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे बोलले जे या भागाचे खासदार आहेत, त्याचप्रमाणे नरेश म्हस्के जे ठाण्याचे खासदार आहेत, जितेंद्र आव्हाड जे या भागातले आमदार आहेत, निरंजन डावखरे ज्या या परिसरातून लोकप्रतिनिधित्व करतात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलले, आशिष शेलार बोलले, कधी नव्हे ते राज ठाकरे सुद्धा या समस्येवर बोललेत. कारण आता या उपनगरी रेल्वेच्या प्रवाशांची जी काही अवस्था झालेली आहे ही कुणीही त्या अवस्थेवर आणि त्या समस्येवर बोलायला कोणालाच वेळ नाही. सगळ्यांना करायचंय मताचं राजकारण, सगळ्यांना करायचंय पक्षफोडीचं राजकारण आणि सगळ्यांना फक्त ही मुंबई ओरबडण्यासाठी आणि ओरपण्यासाठी हवी आहे. जर संपूर्ण देशाच्या रेल्वेला सर्वाधिक महसूल उपनगरी रेल्वेकडून मिळतो, बघा ज्या गोष्टी मध्य रेल्वेवर आहेत तशाच थोड्याफार फरकाने त्या पश्चिम रेल्वेवर सुद्धा आहेत. पश्चिम रेल्वेचा जर आपण विचार केला तर चौदाशे सहा फेऱ्या उपनगरी रेल्वेच्या चर्चगेट पासून ते डहाणू पर्यंत रोज होत आहेत आणि इथला जो प्रवास आहे तो एकशे ती तेवीस किलोमीटरचा आणि सदतीस स्थानकांमधला हा प्रवास आहे. तिथे सुद्धा जवळपास चाळीस लाख प्रवासी प्रवास करतायत आणि हार्बरवरून साधारण एक वीस एक लाख प्रवासी प्रवास करतायत. या सगळ्या या संपूर्ण शहराचा जर आपण विचार केला तर एक कोटी लोक हे या उपनगरी रेल्वेचा किंवा त्याच्या आसपास अगदी ऐंशी लाख ते एक कोटीच्या दरम्यान प्रवासी जे आहेत ते प्रवास करतायत. आता गेल्या काही काळामध्ये उपनगरी रेल्वेवर एक सोय करण्यात आलेली आहे वातानुकूलित रेल्वेची. त्या वातानुकूलित रेल्वेसाठी या मुख्य रेल्वेच्या किंवा सामान्य रेल्वेच्या प्र ज्या प्रवासी फेऱ्या आहेत त्या कमी करण्यात आलेल्या आहेत. प्रथम श्रेणीचा जो महिलांचा डबा आहे हा फक्त एक किंवा दोन छोटे डबे हे या उपनगरी रेल्वेला असतात. खरं तर गेल्या काही काळामध्ये विद्यार्थ्यांना मिळणारी सवलत किंवा ज्या काही काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना कार्यालयामधून मिळणारे पासेस किंवा आपल्या सुरक्षेसाठी काही महिलांनी प्रथम श्रेणीला दिलेली पसंती हे जरी खरं असलं तरी या दोन प्रथम श्रेणीच्या डब्यांमध्ये होणारी गर्दी हा एक महिलांसाठी अत्यंत समस्येचा विषय आहे. त्याचप्रमाणे उपनगरी रेल्वेवर महिला लोकल ज्या धाववल्या जातात त्याच्या संख्येवर सुद्धा आजपर्यंत रेल्वे प्रशासनाला काहीही करावंसं वाटलं नाही. आता स्वतः आव्हाड जसं म्हणाले तसं जितेंद्र आव्हाड यांनी या घटनास्थळी भेट दिल्यानंतर ते जे म्हणाले की गेले अनेक वर्ष अनेक महिने या इथे असलेले तीन खांब जे आहेत हे अक्षरशः मृत्यूदंड म्हणून त्यांना म्हटलं जात आहे, पण ते हलवण्याचं सुद्धा काम रेल्वेने केलेलं नाहीये. आता या सगळ्या समस्येनंतर सगळ्याच पुढाऱ्यांना या समस्येवर बोलावंसं वाटतंय, पण यातली जी प्रमुख मेख आहे ती कुठे आहे तर या उपनगरीय रेल्वे बोर्डामध्ये असलेले अधिकारी की ज्यांच्याकडे या रेल्वेच्या बाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे त्यांना या उपनगरी रेल्वेच्या समस्यांबाबत, प्रवाशांच्या सोयीबाबत काहीही सोयर सुतक नाहीये आणि त्यामुळेच हे सगळे अपघात घडतायत. आता या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आपण मांडतोय किंवा बघतोय तर रोज मुंबईकरांचं जीवन हे अधिक किड्या मुंग्यांसारखं झालेलं आहे. आता हे आता हे प्रवासी फुटबोर्डवर प्रवास करत होते, त्यांना धक्का लागला आणि ते जे वळण आहे ते मृत्यूचं वळण, ती मृत्यूचीच अगदी मगरमिठी आहे असं जरी म्हटलं तरी त्या चुकीचं ठरणार नाही, कारण या वळणावर तुम्हाला येणारी रेल्वे दिसत नाही आणि जरी दिसली तरी आत असलेला जो काही लोंढा आहे, उपनगरी रेल्वेच्या एका डब्यामध्ये अठ्ठ्याहत्तर प्रवाशांची क्षमता असते. या आपण मला सांगा की या अठ्ठ्याहत्तर प्रवाशांच्या क्षमतेच्या डब्यामध्ये रोज सकाळी सात वाजल्यापासून ते साधारण अकरा वाजेपर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये किती मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली असते. रेल्वेचे अधिकारी आणि मुंबईतले पुढारी हे कधीही रेल्वेने प्रवास करत नाहीत, त्यामुळे त्यांना या समस्येचं काही घेणं देणं नसतं. यावर आता सगळ्या लोकप्रतिनिधींनी आणि विशेषतः खासदारांनी अत्यंत आक्रमकपणे जर या उपनगरी रेल्वेच्या समस्यांवर आणि याच्या ज्या प्रलंबित समस्या आहेत त्याच्यावर जर दाद मागितली नाही तर मात्र येणारा काळ हा मुंबईकर या पुढाऱ्यांना आणि रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना अगदी जगू देणार नाही, इतक्या तीव्र पद्धतीच्या या समस्या आहेत. आज दिव्यासारख्या उपनगरामध्ये अनधिकृत इमारतींमधून हे जे छोटे कष्टकरी लोक आहेत त्यांनी आपल्या वस्त्या बनवलेल्या आहेत. कळव्यामध्ये ज्या कारशेडमध्ये ट्रेन उभ्या राहतात त्यामध्ये हजारो प्रवासी आधीच कळव्यामध्ये जाऊन बसतात, ते बेकायदेशीररित्या जाऊन बसतात असं रेल्वे प्रशासनाचं म्हणणं आहे. मग त्याला कायदेशीर चौकटीमध्ये का आणलं जात नाही? दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ही सर्वाधिक गर्दी असलेली जी काही वस्ती आहे किंवा जी स्थानकं आहेत या बाबतीत रेल्वेच्या अधिकाऱ्यांना का निर्णय घ्यावा असा वाटत नाहीये? आता सगळ्यात पहिल्यांदा दिव्यापासून छत्रपती शिवाजी टर्मिनल्सला किमान सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशा दोन लोकल सोडणं हे आता या दिव्यासाठी खूपच गरजेचं झालंय. याचं कारण काय तर दिव्याची लोकसंख्या ही तिथल्या अनधिकृत इमारतींमुळे आणि मुंबईमध्ये घर कर्जाने रीतसर घेणं शक्य नसल्यामुळे कारण पोटाची खळगी भरायची की डोक्यावरचं छप्पर शोधायचं याची भ्रांत या शहरातल्या अनेकांसमोर आहे. आणि त्यामुळे अशा लोकांसाठी जर हा उपनगरीय प्रवास सुरक्षित आणि सुकर होऊ शकला नाही तर प्रवाशांना अशाच पद्धतीत रेल्वे ट्रॅकमध्ये तडफडून मरणं हेच त्यांच्या हाती राहील. आणि त्यामुळे आता येणारं संसदेचं अधिवेशन असेल किंवा विधिमंडळाचं अधिवेशन असेल, या भागातल्या पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, आमदार खासदारांनी याच्यावर जर आक्रमक आवाज उठवला नाही तर मात्र येणाऱ्या निवडणुकांमध्ये या पुढाऱ्यांना आपल्या दरवाजात उभं करू नका किंवा त्यांना घेऊ नका, इतकंच आता सर्वसामान्य नागरिकांच्या हाती राहिलेलं आहे. कारण या पुढाऱ्यांचं बिघडवण्याची कोणतीही क्षमता सामान्य नागरिकांच्या हाती नाहीये आणि या पुढाऱ्यांनी सांगितलेली गोष्ट ऐकलीच पाहिजे अशी काही अनिवार्यता रेल्वेच्या बड्या अधिकाऱ्यांच्या हातात नाहीये. आणि त्यामुळे लोकांचं मरण स्वस्त झालंय, कारण पुढाऱ्यांचं राजकारण हे ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे चोवीस तास फक्त राजकारण सुरू आहे आणि त्यामुळेच हे अपघात असे मुंबईकरांच्या किंवा ठाणेवासियांच्या, न मुंबईवासियांच्या वाट्याला येत आहेत. हे या शहराचं दुर्दैव आहे, कारण संपूर्ण देशाची उप रेल्वे ज्या मुंबई शहराच्या उपनगरी रेल्वेवर चालते, सर्वाधिक फायदा देऊन सुद्धा त्यांना जर इतक्या गैरसोयींचा सामना करावा लागत असेल तर सामान्य नागरिकांनी करायचं तर करायचं काय, हाच खरा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, निर्ढावलेले रेल्वेचे अधिकारी आणि या समस छोट्या समस्यांकडे मोठं दुर्लक्ष करणारे हे आलिशान गाड्यांमधून फिरणारे पुढारी यांच्यामुळे उपनगरी रेल्वेच्या प्रवाशांवर ही वेळ आली आहे का? सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या समजून घेणारे पुढारी किंवा लोकप्रतिनिधी हे नागरिकांबरोबर संवाद न साधता आपलं काम करतायत, त्यामुळे ही वेळ आली आहे का? ज्या तरुणाने या वळणाबद्दल पत्रव्यवहार केला होता त्याला आपले पाय गमवावे लागलेत, हा नियतीचा एक क्रूर खेळ आहे आणि तो या तरुणाच्या वाट्याला आलेला आहे. मित्र हो, आपल्याला या उपनगरीय रेल्वेच्या समस्यांबद्दल जे वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा. आणि उपनगरीय रेल्वेवरची म्हणजे मध्य असो, पश्चिम असो किंवा हार्बर रेल्वेवरची सगळ्यात मोठी समस्या आपल्याला काय वाटते हे देखील आपण आम्हाला कळवा. आपण पुढचा व्हिडिओ त्या समस्येवर प्रकाश टाकणारा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.